ही बारा कामे जगापासून लपूनच करा. नंबर एक, आपल्या कुटुंबासोबत घडणाऱ्या गोष्टी इतरांशी शेअर करू नका, नाहीतर नंतर पश्चाताप करावा लागेल. नंबर दोन, जर कोणी तुमचा अपमान केला तर त्याला लगेच विरोध करा, नाहीतर इतर लोकही तुमचा अपमान करतील. नंबर तीन, आपला आनंद हा कोणताही गाजावाजा न करता शांततेने साजरा करा. नंबर चार, खरेदी करताना गाजावाजा न करता गुपचूप खरेदी करा. नंबर पाच, चांगल्या लोकांना बरोबर घेऊन आयुष्य जगा, इतर लोक तुमचा वेळ वाया घालवतील. नंबर सहा, तुमचं झालेलं नुकसान कोणालाही सांगू नका, गुपचूप सहन करा. नंबर सात, लोकांना तुमची कमाई किती आहे हे जाणून घेण्याची खूप आवड असते, परंतु तुम्ही तुमची कमाई इतरांना सांगू नका, गोपनीय ठेवा. नंबर आठ, काही लोकांच्या मनात खूप साऱ्या गोष्टी चालू असतात ज्या जग जाहीर केल्यामुळे त्यांच्या भोवती संकटेच तयार होतात, पण बुद्धिमान व्यक्ती फक्त स्वतःच्या हिताच्या गोष्टी जाहीर करतो. नंबर नऊ, जर तुम्ही कोणतेही औषध खात असाल तर औषधाबद्दल गोपनीय पाळा. असे मानले जाते की जोपर्यंत औषधबद्दल गोपनीयता राहील तोपर्यंतच त्याचा प्रभाव होत असतो. नंबर दहा, जर कोणी तुम्हाला तुमचे विनाकारण वय विचारत असेल तर त्याला कधीही सांगू नका. नंबर अकरा, तुम्ही जे काही दान करता ते कोणालाही सांगू नका, दान गुप्त ठेवा, त्यामुळे त्याचा लाभ तुम्हालाच होईल. असे सांगितले जाते की गोपनीय दान हे भगवंताच्या नजरेत असते. नंबर बारा, जर तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली असेल तर त्यांनी दिलेला गुरुमंत्र गोपनीय ठेवा, त्यामुळे तुम्हाला लाभच होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.